पाकिस्तानमध्ये दहशतवादी संघटनांची संख्या नेमकी किती आहे याबद्दल स्पष्ट आकडा सांगणं कठीण आहे, पण अंदाजानुसार सध्या तिथे एकशे पन्नासहून अधिक दहशतवादी संघटना सक्रिय असल्याचं बोललं जातंय. यामध्ये काही मोठ्या आणि कुख्यात संघटना आहेत, जसं की लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद, हिज्ब उल मुजाहिदीन आणि अल बद्र यांच्यासारख्या संघटनांवर आपण मिसाईल अटॅक केले. या संघटना केवळ पाकिस्तान पुरत्याच मर्यादित नाहीयेत, तर त्यांचा प्रभाव भारत, अफगाणिस्तान आणि इतर देशांमध्येही दिसतो. या गटांचे हेतू, कार्यपद्धती आणि लक्ष वेगवेगळे असले तरी त्यांचा मुख्य उद्देश आहे अस्थिरता निर्माण करणं आणि दहशत पसरवणं. पण या संघटना शांतता का भंग करतात याची काही प्रमुख कारणं आहेत. पहिलं कारण आहे धार्मिक कट्टरता. या संघटनांपैकी बऱ्याच जणांचा विश्वास आहे त्यांचं धार्मिक तत्वज्ञान इतरांवर लादणं हे त्यांचं कर्तव्य आहे. ते धर्माच्या नावाखाली हिंसाचाराला प्रोत्साहन देतात आणि लोकांना भडकवतात. उदाहरणार्थ, काही गट काश्मीरला भारतापासून वेगळं करण्यासाठी दहशतवादी हल्ले करतात, कारण त्यांना वाटतं की हे त्यांचं धार्मिक युद्ध आहे.